श्रोते हो नमस्कार. Sahitya Saurabh या कार्यक्रमामध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. आजच्या कार्यक्रमात आपण ऐकणार आहोत Manish Patil यांनी रेखाटलेलं एक व्यक्तिचित्र आणि Sakhi Gundye हिची कथा. श्रोते हो, आपल्या आयुष्यामध्ये अनेक व्यक्ती अनेक वळणांवर येत जात राहतात. कोणी नुसत्याच येतात आणि जातात, कोणी मनात घर करून राहतात, कोणी आयुष्यावर आपल्या प्रभाव टाकून राहतात. ऐकूया Ashraf हे Manish Patil यांनी चितारलेलं व्यक्तिचित्रण त्यांच्या या अनोख्या मित्राचं.
उंच, शिडशिडीत, काळा सावळा, तोंडावर आफ्रिकन झलक, तुरळक दाढी आणि भरपूर हसू. इजिप्तमधल्या माझ्या वास्तव्यातला जीवाभावाचा मस्त्री म्हणजेच इजिप्शियन मित्र Ashraf. Ashraf यायचाच तडतडत. ऑफिसमधल्या प्रत्येकाला लांबूनच हाय, हॅलो, गुड मॉर्निंग, सलाम वालेकुम करत धाडकन माझ्या केबिनमध्ये घुसायचा आणि "Hey Manish, your friend is here, now forget worry" म्हणत सात मजली हसायचा. छोट्या छोट्या मशीन्स, वस्तू बनवून कंपन्यांना पुरवणारा Ashraf एक हुशार इंजिनियर होता. मी त्याच्याकडून मशीन्स घ्याव्या म्हणून तो बरेच दिवस प्रयत्न करत होता, पण मी त्याला दाद देत नव्हतो. कारण मस्त्री माणूस काम घेताना मनसोक्त आणाभाका घेतो, पण एकदा का आगाऊ रक्कम हाती आली की माल कधी आणि कसा देईल हे काहीच सांगता येत नाही. अशरफला एखादं काम देऊन मला अजून एकदा विषाची परीक्षा बघायची नव्हती. हे सर्व टाळण्यासाठी माझी शक्य तेवढ्या वस्तू भारतातून मागवण्याची तयारी चालली होती. हे त्याला कळताच त्याने माझी खूप मनधरणी करून एकही पैसा न घेण्याच्या अटीवर एक मशीन बनवून आमच्या कंपनीत लावली. महिना उलटून गेला. मशीन उत्तम काम करत होती, पण या काळात त्याने ना फोन केला ना तोंड दाखवलं. मग एका दिवशी मीच त्याला फोन केला. फोनवर तो मोठमोठ्याने हसत आनंदाने ओरडला, "I know Manish, you called me to take money" आणि खदाखदा हसू लागला. स्वतःच्या कामाबद्दल किती हा विश्वास. अर्ध्या तासातच गडी वावटळीसारखा आला आणि पैसे घेऊन निघून पण गेला. त्याच्या अशा स्वभावाने आणि पद्धतीने मी कधी त्याचा झालो ते मला कळलंच नाही. पुढे एकापेक्षा एक दर्जेदार वस्तू पुरवून अशरफने माझा त्रास खूपच कमी केला. असंच एकदा त्याने मला नवीन काही दाखवायला म्हणून त्याच्या वर्कशॉपमध्ये बोलावलं. माझ्यासोबत इतर कोणी नाही याची खात्री करून डोळ्यांचं पातं लवतं न लवतं इतक्या पटकन पाचशे इजिप्शियन पौंडांच्या करकरीत नोटा माझ्या खिशात कोंबत म्हणाला, "Hey Manish, don't say no, this is your right." मी गोंधळून त्याला विचारलं, "But what's this, Ashraf?" तसं नेहमीप्रमाणे तो जोरजोरात हसला आणि हळूच कुजबुजला, "Manish, you are doing very good work for your company. This is बक्षीस."
मी थक्क झालो आणि म्हणालो, "Thanks Ashraf, but it's my company duty to reward me, not yours." माझ्या या उत्तराने हसरा Ashraf गंभीर झाला. तुला माहीत नाही मित्रा, मी पहिली मशीन तुझ्या कंपनीत लावली ती वॉचमन ते फायनान्स मॅनेजर सर्वांना पैसे देऊन. आणि हीच इथली प्रथा आहे. प्रत्येक कामात सर्वांना पैसे द्यावेच लागतात. तुझी मेहनत आणि तळमळ बघून माझं मन मला सतत खात होतं, म्हणून आज तुला इथे बोलावलं. Ashraf, तुझी मैत्री हेच माझं बक्षीस. पुढच्या वेळी जो माझा हिस्सा ठेवशील तो माझ्या कंपनीला तू डिस्काउंट म्हणून दे, म्हणत मी त्याचे पैसे परत केले. त्याच्या डोळ्यांत अक्षरशः पाणी तरळलं. त्याची नजर चुकवून मी बाहेर पडलो. भावूक अशरफच्या मनाला हे फारच लागलं आणि मग त्याने सुरू केला एक वेगळाच धडाका. करकचून ब्रेक दाबल्याचा आवाज आणि पाठोपाठ हाकांचा सपाटा म्हणजे Ashraf दारी आल्याची वर्दी असायची. आज त्याने आधीच फोन केला असल्याने मी तयारीतच होतो. दरवाजा ओढून घेत मी लगबगीने बाहेर आलो. जोरजोरात हसत त्याने अदबीने कारचा दरवाजा उघडत आत बसण्याची खूण केली. प्रश्न विचारून उत्तर मिळालं नसतंच म्हणून मी सरळ आत बसलो. आपली लांब लचक माझदा त्याने सुसाट सोडली आणि एका आलिशान क्लबच्या बाहेर नेऊन थांबवली आणि चावी वॉचमनकडे देत मला आत नेलं. अतिशय स्वच्छ, सुंदर, विस्तीर्ण व महागडा असा क्लब होता तो. मंद आवाजात स्त्रवणाऱ्या सुरेल अरबी गाण्यांनी तिथली संध्याकाळ धुंदावत चालली होती. शहरातील सर्व श्रीमंती तिथे मस्तीत वावरत होती. मोठ्या हौसेने त्याने मला संपूर्ण क्लब दाखवला. मग एके ठिकाणी बसून आम्ही मस्त जेवण केलं आणि हिरवळीवर जाऊन बसलो. थोड्या वेळात आमच्यासमोर आला हुक्का. दोघांसाठी एकच. मैत्रीत भिंत अशरफला मान्यच नव्हती. हुक्का कसा ओढायचा हे त्याने मला समजावलं आणि आम्ही हुक्का, संध्याकाळ व क्लबच्या धुंद वातावरणाचा आनंद घेऊ लागलो. मध्येच Ashraf हळूच म्हणाला, "Manish, look at beautiful girls, don't miss." "Sure not, my dear," मी हसत पण माझी दृष्टी विचलित न होऊ देता उत्तरलो आणि Ashraf गदागदा हसला. Ashraf क्लबचा सदस्य होता व सदस्यांच्या पाहुण्यासाठी फुकट प्रवेश असल्याची त्याने मला थाप मारली होती. पण नंतर कळलं की त्याने माझ्यासाठी पाचशे पाऊंड म्हणजे चक्क पाच हजार रुपये भरले होते. ही गोष्ट दोन हजार एक सालाची. एके दिवशी अशरफला कळलं की माझ्याकडे गाडी चालवण्याचा परवाना नसल्याने मला ड्रायव्हरवर अवलंबून राहावं लागतं. मग काय, साहेब दुसऱ्या दिवशी मला घेऊन थेट आर टी ओत पोचले. पण अशरफच्या लांबलचक गाडीने त्या चाचण्या पास करणं कठीण होतं. तसा थोडा विचार करून तो म्हणाला, चल छोटी गाडी आणू. मग दोघे तिथून निघालो. गाडी आर टी ओच्या फाटकाबाहेर काढली. अशरफने फोनाफोनी केली. पक्क झाल्यावर झर्रकन गाडी वळवली आणि आणि ठोकली.
तीही आर टी ओ ऑफिसरच्या मर्सिडीजला. आसपास कुणी नव्हतं, पण आमची पाचावर धारण बसली. दोघेही खाली उतरलो. Ashraf कावरा बावरा झाला आणि मला खूप अपराधासारखं वाटू लागलं. माझ्यासाठीच तर करत होता ना तो सगळं. आम्ही फार गोंधळलो. इतक्यात एक पोलीस फाटक उघडून बाहेर आला आणि खेकसला, काय रस्त्यात उभे आहे, चला फुटा. क्षणात पडत्या फळाची आज्ञा घेत अशरफने मला गाडीत ढकललं आणि वेगात गाडी फिरवत पोलिसाला माफी या शेख म्हणत गाडी सुसाट पळवली. दुसऱ्या दिवशी मी ऑफिसमधून घरी पोहोचलो तोच मागोमाग Ashraf हजर. कालच्या धक्क्यातून मी अजून सावरलो नव्हतो, पण कालचा भेदरलेला Ashraf मात्र मला कुठेच दिसत नव्हता. Manish, come fast, we will go for licence, I have a small car. आणलेल्या छोट्या कारकडे बोट करत तो आपल्या नेहमीच्या पद्धतीने मोठ्या उत्साहात ओरडला. मला झीट यायची तेवढी बाकी राहिली. मी त्याच्याकडे आणि कारकडे टकमक बघत जोरात ओरडलो, Ashraf, are you mad? आणि Ashraf गदागदा हलत चेहरा आकाशाकडे करून निरागसपणे सात मजली हसत सुटला. आणि मी मी त्याच्या या अनोख्या मित्रप्रेमाच्या धबधब्यात आपाद मस्तक भिजत राहिलो. एका दृष्टिक्षेपात प्रेम होतं तशीच अशरफची आणि माझी मैत्री झाली होती. त्याला भले मी काम निरखून पारखून दिलं, पण काम देणं वा न देणं हा भाग आमच्या मैत्रीत कधीच आडवा आला नाही. आमची मैत्री ही कामधंद्यातली दिखाऊ वा हिशेबी मैत्री नव्हती, ती निखळ मैत्री होती. त्यामुळे अगदीच कमी वेळात ती घट्ट झाली होती. आयुष्यात फारच थोडे जिवलग मित्र आपल्याला लाभतात, अशातलाच एक होता Ashraf. सुखदुःख रागलोभाची आमच्यात निशंक वाटणी होत होती. असाच एकदा उदासपणे तो म्हणाला, Manish, my sister's hairs are very bad. I heard that India has many kinds of traditional medicines for this. मी त्याला धीर दिला आणि पुढच्या वेळी भारतातून चार बाटल्या खोबरेल तेल त्याला नेऊन दिलं आणि ते कसं लावायचं ते सांगितलं. पुढच्या दोन महिन्यांतच अशरफने मला मॅजिशियन व भारताला कंट्री ऑफ मॅजिशियन्स हा पुरस्कार देऊन टाकला. अर्थातच त्याच्या बहिणीचे केस पूर्ववत सुंदर झाले होते. तसंच मला एकदा खोकला झाला आणि तो काही केल्या जाईना, तेव्हा अशरफच्या आईने मोठ्या प्रेमाने एका भल्या मोठ्या भांड्यातून चिकन सूप स्वतः बनवून पाठवलं. कातडी न सोललेली अख्खी कोंबडी कांदा आणि काही इजिप्शियन औषधं टाकून उकडलेली होती. सकाळ संध्याकाळ एक एक प्याला भर ते घ्यायचं होतं. Ashraf होताच माझ्यावर लक्ष ठेवायला. माझा कंठ दाटून आला. कुठल्या जन्मीचे हे ऋणानुबंध असतील? मैत्रीचा वा निखळ प्रेमाचा एक भाग म्हणजे एकमेकांच्या भावना न सांगताच कळणे. शरकय्या या खेड्यातून येणाऱ्या माझ्या एका इंजिनियरच्या लग्नाला मला काही कारणांनी जाता आलं नाही, तेव्हा मी त्याच्या घरी जाऊन त्याला भेटवस्तू द्यायचं ठरवलं. अशरफला त्यांच्या रीतीभाती विचारून घेतल्या आणि इतरांपेक्षा वेगळी अशी भेटवस्तू घेऊन शुक्रवारी त्याच्या घरी जाऊ असं सांगितलं. तशी त्याने माझ्याकडे अशरफी फेकली. Don't worry.
जाण्याच्या दिवशी भेटवस्तू खरेदी करू आणि जाऊ असं मी ठरवलं होतं, पण हे महाशय त्या दिवशी भेटवस्तू सकट दारात हजर झाले. मी उत्सुकतेने ती वस्तू उघडली तर काय, कुराणातील आयते असलेली सुंदर चौकट. मी अवाक झालो. मी सुद्धा असलंच काहीतरी द्यायचा विचार करत होतो आणि Ashraf तीच घेऊन आला. ते पुन्हा व्यवस्थित गुंडाळत Ashraf म्हणाला, त्या गावात पोचेपर्यंत तू हे हातात धर, छातीशी लाव, मांडीवर घे, डोक्यावर घे, काहीही कर, पण एकदा तिथे पोचला की याला हात लावायचा नाही. मी गोंधळणार हे त्याला माहिती असल्याने तो पुढे म्हणाला, तू कुराणाला हात लावलेला त्या खेडवळ लोकांना अजिबात चालणार नाही. They will kill you. आ अरे पण तुझ्या धर्माचं जर मी आनंदाने व आदराने काही करत असेल तर? श्श्श, तोंडावर बोट ठेवत तो म्हणाला, We are crazy people, please. आणि त्याने मला गाडीचा रस्ता दाखवला. Ashraf धार्मिक होता. दिवसाला पाच वेळेस तो न चुकता नमाज पढायचा, पण तो धर्मांध नव्हता. कुराणातील आयते भेट म्हणून द्यायचं मला आवडणारच हे जसं अशरफने मनोमन ओळखलं होतं, तसंच ही भेटवस्तू देऊन आपल्या मित्राची आपल्या लोकांशी भावनिक जवळीक व्हावी हा अशरफचा हेतू त्याने मला सांगायची आवश्यकता नव्हती. माझं इजिप्तमधलं काम आता संपत आलं होतं. अडीच वर्ष कशी गेली कळलंच नव्हतं. साधारण महिन्याभरात मी भारतात परतणार होतो आणि एक दिवस हसरा Ashraf गंभीर चेहऱ्याने भेटायला आला. उतरलेल्या तोंडाने तो थांबत थांबत बोलू लागला, Manish, I know you are going back and I am also leaving Egypt. There is no value for my hard work and intelligence here. I enjoyed work and earn good amount of money with you. For your friendship I don't have words. I am leaving for Dubai next week. I don't think I can meet you again. आणि तो अबोल झाला. अशरफसुद्धा इजिप्त सोडतो आहे आणि तेही इतक्या तडकाफडकी हे ऐकून मला धक्का बसला. आता तर कुठे त्याचा जम बसायला सुरुवात झाली होती. मॉन्दिस Ashraf म्हणजे इंजिनियर Ashraf हे नाव आता एल आशर शहरातल्या उद्योगात मूळ धरत होतं आणि अचानक अशरफने असा निर्णय घ्यावा? धक्का आणि घालमेलीमुळे मला शब्दही फुटेना. दोघेही भरल्या डोळ्यांनी एकमेकांकडे बघत राहिलो. थोड्या वेळाने मला भेट म्हणून त्याने एक खोका पुढे केला आणि कुजबुजला, माझ्या बहिणीला तुला भेटायचं आहे फॉर thanks giving. मी येईन तिला भेटायला, ती माझी पण बहीण आहे, पण तिला सांग नो thanks. Ashraf काहीच बोलला नाही. क्षणभर त्याने माझ्याकडे बघितलं आणि वळला.
डोळे पुसत झपझप निघून गेला. पुन्हा Ashraf कधी दिसेल की नाही मला माहीत नव्हतं. मी त्याची पाठमोरी आकृती ओघळत्या डोळ्यांनी दृष्टीआड होईपर्यंत बघत राहिलो. असा हा भावूक Ashraf आपल्या बुद्धिमत्तेला वाव मिळण्यासाठी आणि जास्त पैसा कमावता यावा म्हणून दुबईला गेला. तिथे एका कंपनीत काम करून त्याने नाव आणि पैसा भरपूर कमावला. दुबईत भेटलेल्या एका सुंदर रशियन मुलीशी त्याने लग्न केलं. तिचा फोटो मला आवर्जून पाठवला. तिथे भेटणाऱ्या भारतीय मित्रांना तो आमच्या मैत्रीच्या गोष्टी ऐकवायचा. मी इजिप्तमधून परतल्यावरही बरीच वर्षे आम्ही संपर्कात होतो. भारतातून जर एखादा मित्र वा ओळखीतलं कोणी इजिप्तला जाणार असेल तर अडल्या नडल्या वेळी मदतीसाठी अशरफच्या घरचा टेलिफोन क्रमांक मी बिनदिक्कत द्यायचो. पण गेल्या दहा बारा वर्षांपासून आमचा संपर्क तुटला आहे. या काळात असं कधीच झालं नाही की मी अशरफला विसरलो आणि मला खात्री आहे की तोही मला विसरला नसेल. अशरफला पुन्हा शोधण्याचे माझे प्रयत्न चालू आहेत. अशरफने दिलेला खोका मी थेट भारतात आल्यावरच उघडला. दोन रेती भरले उंट, तीन दगडी पिरामिड्स, एक दगडी स्तंभ, दोन क्लिओपात्राच्या तबकड्या आणि पॅपरस. आजही ही अनमोल भेट Ashraf आणि इजिप्तची आठवण सतत जागवत माझ्या घरात विराजमान आहे. पुन्हा आम्ही भेटू की नाही माहीत नाही, पण या वस्तूंच्या रूपात Ashraf मला रोजच भेटत राहतो.
Ashraf, Manish Patil यांनी रेखाटलेलं व्यक्तिचित्रण आत्ताच आपण ऐकलं Sahitya Saurabh या कार्यक्रमामध्ये. आणि कार्यक्रमात यानंतर ऐकूया Padadyamagcha Prayog ही Sakhi Gundye हिची कथा.
नाट्यसमीक्षक म्हणून मी जवळजवळ वीस वर्ष काम करतोय. त्यामुळे आता नाटक, त्यातील पात्र, लेखक, कलाकार, त्यांच्या लकबी, बोलण्याची पद्धत यापैकी मला बरीच माहिती आहे. त्यातील जयेश सुतार हा माझ्या आवडीचा नट. आतापर्यंत त्याच्या बऱ्याच नाटकांचं नाट्यसमीक्षण मी केलंय आणि त्यातून त्याच्या कामाचं कौतुकही. काही दिवसांपूर्वी एक नाटक पाहण्याचा योग आला. त्या नाटकात आनंद जोशी नावाचा एक तरुण मुख्य भूमिका साकारत होता. त्याचं काम उत्तम होतं, पण त्याची अभिनय शैली जयेशशी मिळतीजुळती होती. बोलण्याची पद्धत, संवादफेक, हालचाली यात त्या दोघांमध्ये बरंच साम्य होतं. दोघांसोबत झालेल्या भेटीत मी त्यांना तसं बोलूनही दाखवलं, पण आपण एकमेकांना ओळखत नसल्याचं त्यांनी सांगितलं मला. त्यात दोघांची पार्श्वभूमीही वेगळी, दोघंही वेगवेगळ्या नाट्यसंस्थांमधून शिकलेले, त्यामुळे हा योगायोगच असावा असं मी गृहीत धरलं. आज मात्र आनंदच्या नाटकाच्या प्रयोगाला मी गेलो असता मला एक वेगळंच चित्र पाहायला मिळालं. नाटक संपल्यानंतर आनंद मेकअप रूममध्ये गेला. त्याला भेटण्यासाठी मी बाहेर त्याची वाट बघत उभा होतो. अचानक मला एक कॉल आला म्हणून मी बोलत बोलत मेकअप रूमपासून थोडा लांब गेलो. नाटकाला गर्दी नसल्याने भेटायलाही कुणी आलं नव्हतं. बराच वेळ झाला तरी आनंद बाहेर येत नाही हे बघून मीच मेकअप रूमचा दरवाजा ठोठावला, तर तो एका वेगळ्याच व्यक्तीने उघडला. त्याला मी आनंदबद्दल विचारल्यावर आनंद सर मगाशीच निघून गेले असं सांगून तो घाईघाईत निघून गेला.
मला त्या व्यक्तीचा चेहरा थोडा ओळखीचा वाटत होता. त्या रात्री मी खूप वेळ त्या व्यक्तीला कुठे पाहिलं हे आठवण्याचा प्रयत्न करत होतो आणि अचानक मला आठवलं की एकदा जयेशच्या घरी मी भेटीसाठी गेलो असता हीच व्यक्ती तिथे होती. त्याने मला तो जयेशचा नोकर असल्याचं सांगितलं होतं आणि त्यावेळी जयेश काही कामानिमित्त बाहेर गेला असल्याने त्याची आणि माझी भेट होऊ शकली नव्हती. माझ्या डोक्यात प्रश्नांचं काहूर माजत होतं. ती व्यक्ती नक्की कोण आहे? जयेश आणि आनंदच्या बोलण्यात एवढं साम्य कसं? आनंदला मी रूममधून बाहेर पडताना पाहिलं नव्हतं, मग तो गेला कधी? कशाचाच कशाशी संबंध लागत नव्हता. आजकाल जयेशची तब्येत फारच बिघडलेली असायची, त्यामुळे त्याला भेटायचं निमित्त काढून मी अचानकच त्याच्या घरी जायचं ठरवलं. मी जयेशच्या घरी गेलो. दार ठोठावलं. दार उघडायला बराच वेळ लागत होता. काही वेळाने जयेशने दरवाजा उघडला. काय रे, एवढा वेळ? ते आजारपणामुळे थोडा थकवा आला होता म्हणून वेळ लागला. अच्छा, तू काल घरीच होतास ना? हो, तो उत्तरला. तो बोलताना नजर चोरत होता. मी म्हणालो, तुला थकवा जाणवत असेल तर मी सरबत करून आणतो तुझ्यासाठी. तो नको नको म्हणत असतानाही मी किचनमध्ये गेलोच. किचनच्या एका कोपऱ्यात मला अभिनव पुरस्काराचं सन्मानचिन्ह दिसलं. त्यावर आनंद जोशीचं नाव होतं. मी चकितच झालो. काही संबंध नसणाऱ्या आनंदचं सन्मानचिन्ह जयेशच्या घरात कसं? मी लागलीच ते घेऊन बाहेर आलो. जयेशला विचारलं, तू काहीतरी लपवतोयस माझ्यापासून. मी मी काय लपवलं? जयेश म्हणाला, हो तूच. तुमचा काही संबंध नसताना आनंदची ट्रॉफी तुझ्या घरात कशी? त्याचा चेहरा घाबराघुबरा झाला. त्याने काही बाई सांगून परिस्थिती सावरण्याचा प्रयत्न केला, पण त्याला ते जमलं नाही. मी समीक्षक असल्यामुळे खऱ्या खोट्यातला फरक मला चांगलाच समजत होता. शेवटी त्याने खुलासा केलाच आणि ते ऐकून मी थक्कच झालो. जयेश म्हणाला, चार पाच वर्षांपूर्वी माझा एक मित्र होता, सुधीर नावाचा. त्याला विज्ञानविषयक प्रयोग करण्याचं भारी वेड होतं. तो जे काही करायचं ते प्रत्येक वेळी यशस्वी व्हायचंच असं नाही, त्यामुळे त्याचं कुठेच नाव होत नव्हतं. यावेळेस तो खूप काहीतरी मोठं करणार असल्याचं मला सतत सांगत होता. त्याला एक शोध लागला होता. एकदा माझ्या नकळतच त्याने तो माझ्यावर आजमावून पाहिला आणि तो यशस्वी झाला. माझा सुद्धा विश्वासच बसत नव्हता, पण तेच खरं होतं. त्या प्रयोगात त्याने काही जीन्सचा वापर केला होता. असे जीन्स की ज्यावर त्या व्यक्तीचा रंग आणि दिसणं, थोडक्यात बाह्यरूप अवलंबून असतं. हे जीन्स वापरून त्याने एक विशिष्ट द्राव तयार केला होता. एखादी व्यक्ती मेल्यानंतर दहा तासांच्या आत त्या मृतदेहातून ते जीन्स मिळवता आले तर तो द्राव तयार करता येतो. त्याने मला अर्धवट बेशुद्ध केलं. माझं साधारण बुचभर रक्त घेऊन त्यात त्या द्रावाचे दोन थेंब मिसळले आणि ते रक्त पुन्हा माझ्या शरीरात सोडलं. दहा मिनिटं काहीच घडलं नाही, पण नंतर माझं रूप अचानक बदलायला लागलं आणि त्यातून जयेश जन्माला आला.
म्हणजे? मी समजलो नाही, मी चक्रावलोच. जयेश म्हणाला, आता जो जयेश तुम्ही पाहताय ना तो म्हणजे मी नव्हे. काल मेकअप रूममधून ज्या काळ्या सावळ्या व्यक्तीला तुम्ही बाहेर पडताना पाहिलं आणि माझा नोकर म्हणून तुम्ही ज्याला पाहिलं ना, ते माझं खरं रूप आहे. तुम्ही येण्यापूर्वी मी माझ्या मूळ रूपातच होतो, त्यामुळे जयेशला यायला थोडा वेळ लागला. काय? अरे मग तुझ्या मित्राला त्याचा हा शोध जगजाहीर करावासा नाही वाटला का? मी म्हणालो. त्यावर जयेश म्हणाला, वाटला ना, त्याला खूप आनंद झाला होता, पण माझ्यावर प्रयोग केल्याच्या दुसऱ्याच दिवशी अतिआनंदाने हृदयविकाराचा झटका येऊन त्याचा मृत्यू झाला. मी जेव्हा त्याच्या प्रयोगशाळेत गेलो तेव्हा मला त्याची वही आणि द्रावाची बाटली सापडली. या प्रयोगाबद्दल फक्त आम्हाला दोघांनाच माहीत होतं. त्यामुळे त्यामुळे ही आयती संधी असं समजून मी त्याबद्दल कुठेच वाच्यता नाही केली. पण यात तुझा काय फायदा? जयेश म्हणाला, फायदा हा होता की बदललेल्या रंगरूपामुळे मला नाटकात कामं मिळू लागली. मी आधीही खूप प्रयत्न करत होतो, टॅलेंट खूप होतं, पण माझ्या रंगामुळे, अंगकाठीमुळे मला साचेबद्ध आणि छोट्या भूमिका मिळायच्या. पण आता बघ, जयेश हे नाव नाट्यक्षेत्रात खूप मोठं आहे. मला काहीच कळत नव्हतं. मी विचारलं, मग हा आनंद कोण आहे? जयेश म्हणाला, आनंदही माझंच दुसरं रूप आहे. मला जेव्हा सुधीरची वही सापडली तेव्हा त्या त्या प्रयोगाबद्दल सगळं काही लिहिलं होतं. त्याचाच वापर करून मी एका हॉस्पिटलच्या परवानगीने एका मृतदेहाच्या शरीरातून ते विशिष्ट जीन्स मिळवले आणि त्यापासून नवा द्राव तयार केला. त्यातून आनंद जन्माला आला. मी म्हणालो, पण जयेशचं एवढं नाव होत असताना आनंदची काय गरज होती? जयेश म्हणाला, सुधीरने बनवलेला तो जुना द्राव म्हणजे जयेशसाठीचा द्राव संपत आला होता. त्यामुळे जयेशचं मरणं गरजेचं होतं. म्हणून जयेशची तब्येत बरी नसल्याचं मी सगळ्यांना कळवलं आणि आनंदच्या रूपाने नाट्यक्षेत्रात नवी जागा मिळवली. पण जयेश मग आनंद मग पुन्हा मूळ रूप कसं शक्य आहे? जयेश म्हणाला, एकदा तो द्राव शरीरात सोडला की चोवीस तासानंतर त्याचा असर कमी होऊन माणूस पुन्हा मूळ रूपात येतो. त्यामुळेच हे शक्य झालं. मी जे काही ऐकत होतो त्यावर माझा विश्वासच बसत नव्हता. मी विचारत असताना अचानक कोणीतरी माझ्या मानेवर इंजेक्शन मारलं. मी बेशुद्ध पडलो. भानावर आलो तेव्हा मी माझ्या घरी होतो. दोन तीन दिवसांनी जयेश वारल्याची बातमी मी वर्तमानपत्रात वाचली. त्यानंतर मी आनंद आणि त्या व्यक्तीचा म्हणजेच मूळ रूपातल्या व्यक्तीचा शोध घेण्याचा खूप प्रयत्न केला, पण मला ते अजूनही सापडले नाहीयेत. कदाचित तो नवीन रूपात माझ्याच आजूबाजूला वावरत असेल, पण माझ्याकडे काहीच पुरावे नसल्याने मी ते सिद्धही करू शकत नाही. त्या दिवसानंतर माझी झोप उडाली आहे ती कायमचीच.
Padadyamagcha Prayog, Sakhi Gundye हिची कथा आत्ताच आपण ऐकली Sahitya Saurabh या कार्यक्रमामध्ये. आणि याचबरोबर आजचा Sahitya Saurabh हा कार्यक्रम संपला. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं आशिष शेडगे यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. ही AKASHVANI MUMBAI केंद्राची निर्मिती होती.